रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजी आपण आज तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जे ठिया आंदोलन घेतलेले आहे जे रस्त्यामधील खड्ड्यामध्ये बसून हे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे त्यामागचा उद्देश असा आहे की कर्जत तालुक्यामधले बहुतांच रस्ते खड्डे म खड्ड्याचे साम्राज्य पड साम्राज्य आहे आणि त्या रस्त्यावर वाहन चालकांना वाहन चालवणं कठीण झालेलं आहे आणि वस्तू पाहता मी स्वतः या रस्त्याने ये जा करत असतो चार दिवस सतत मी बाईकवर या रस्त्याने ये जा केली तर मला जाणवलं की रात्रीचे व्यवस्थित झोप लागत नव्हती आणि कमरेचा त्रास पाठीचा बनकेचा त्रास आणि अंगदुखी हा मोठ्या प्रमाणात मला जाणवला त्याच्यामुळे मला रावलं नाही आणि मग मी ह्या आंदोलनाची दिशा ठरवली आणि आंदोलन अशा पद्धतीने सुरू केलं की कुणालाही म्हणजे अगोदरपत्र दिलं नाही फक्त तशीला साहेबांना मी कळवलं होतं की सोमवारी मी रस्त्यात बसून रस्त्याच्या खड्ड्यामध्ये बसून हे आंदोलन करणार आहे कारण कर्ज त्या सर्वच रस्त्याची अवस्था खूप खा, खराब झालेली आहे आणि जोपर्यंत सर्व कर्ज चालू होती खड्डे रस्ते रस्ते खड्डे मुक्त होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन करणार नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला माझं फक्त टेटस त्यांनी बघितला म्हणजे या सार्वजनिक विभागाचे वानखेडे साहेब आणि त्यांची सर्व टीम आज या रस्त्यावर आलेली आहे आणि त्यांनी जे बी डम्पर आणि स आता काम सुरू केलेलं आहे आणि त्यांनी मला आता निवेदन निवेदनाच्या नंतर एक विनंतीपत्र दिलेलं आहे की आपण त्या आपला ते रस्त्यात बसून खड्ड्यात बसून जे आंदोलन करत आहे ते स्थगित करावं परंतु मी त्यांच्या पत्राला पत्राला पत्रावर मी के मान्य केलं नाही त्यामुळे माझं निवेदनामध्ये मन, म्हणणं आहे की ह्या दहली ते खांटे खांडे ते कोंदळे कोंदुळे ते सांडशी रस्त्यावरील सर्व रस्ते भरून सर्व रस्ते खड्डेमुक्त करत नाही तोपर्यंत माझं आंदोलन सुरू आहे त्यामुळे माझं आंदोलन सुरू राहणार आहे परंतु मी सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांचं आभार व्यक्त करतो त्यांनी माझ्या पाताची दखल घेतली आणि आता खड्डे बुजवायला सुरू केले त्याच्यानंतर आता आम्ही ह्या दहवेली कोंदिवडे खांडे सांडि रस्ता पूर्ण झाल्याच्यानंतर आता पुढचा रस्ता आम्ही कुठला घ्यायचा कारण आम्हा आम्ही आता सर्व विभागाला निवेदन दिलेलं आहे नाही काही दोन एम एम आर डी आणि यांना त्यानुसार राहिलेलं आहे तर ते उद्या परवा आम्ही देऊन तर सर्व रस्त्यावर अशा पद्धतीचं आंदोलन करणार सर्व रस्ते खड्डेमुक्त करणार तेव्हाच आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार धन्यवाद